इथे कावळे खूप जास्त ओरडतात ह्या ठिकाणी, म्हणजे इथे आतमध्ये काहीतरी असू शकतं. या महिन्यात आपण साडेपाच हजार व्ह्यूज क्रॉस केलेत आणि ट्वेंटी थ्री सबस्क्रायबर्स आपण गेन केलेत. हे नमस्ते guys, this is Saurabh Jadhav vlog. सध्या सकाळचे पाच पन्नास होत आहेत आणि मी आलोय रनिंगसाठी. सोबत छत्री आणले कारण की पाऊस पडायला सुरुवात झाली. पाऊस येईपर्यंत जेवढी रनिंग करता येईल मला तेवढी करूयात आणि मग थोडंसं वर्कआउट करूया. चला, आज लांब लांबपर्यंत मला कोणीच दिसत नाहीये, म्हणजे सगळे सहा नंतरच येतात. मी खूप लवकर आलो आज. इथे आहे आरेच्या सीईओचा बंगलो, इथे आपण वर्कआउट करूयात. इथे कावळे खूप जास्त ओरडतात ह्या ठिकाणी, म्हणजे इथे आतमध्ये काहीतरी असू शकतं. माझा वर्कआउट करून झालाय, पाच मिनिटं रेस्ट करतो आणि मग निघूयात आपण. मी पोहोचलोय घरी आणि इथे मी नाश्ता करतोय, इडली आणि चहा. रनिंगवरून येऊन मी डायरेक्ट झोपलो, कारण रात्री दोन वाजता मी झोपलो होतो, व्लॉग एडिट करत होतो. लगेच साडेपाचला घर सोडलं, म्हणून झोप माझी इनकम्प्लीट होती. कपडे सुकवूयात आणि त्यानंतर थोडंसं खाऊयात. हे बघा, आरसीच्या इथे एक लटकवलं, इथे पॅन्ट लटकवले, शिडीच्या इथे लटकवले, इथे किचन मध्ये लटकवले. जेवून मी बसलोय अभ्यासासाठी. मम्मी कामावरून आले आहे, सध्या ती आराम करते. सध्या संध्याकाळचे साडेसहा होत आहेत. मी थोडंसं पडलो होतो आणि लॅपटॉप चालू करत होतो. मेन म्हणजे लॅपटॉप बरेच दिवस झाले मी यूज नव्हता केला, असं म्हणून चालू होत नव्हता, पण आज फायनली चालू झालाय. हे बघा, हे स्क्रीन जी तुम्हाला दिसते पूर्ण ब्लॅक झाली होती, पण कसं तरी मी ही चालू केली आहे. आणि इथे बघा, सबस्क्रायबर आपले वन थाउजंड ट्वेंटी नाईन झालेत. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. आणि आजच मी व्हिडिओ टाकलाय, फक्त फिफ्टी सेवन व्ह्यूज गेलेत आणि गावच्या व्हिडिओला व्ह्यूज जात आहेत, सो तो पण बघून घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. या महिन्यात आपण साडेपाच हजार व्ह्यूज क्रॉस केलेत आणि ट्वेंटी थ्री सबस्क्रायबर्स आपण गेन केलेत. एकशे एकोणतीस झाले, तीस करा लवकर. मी सध्या आलोय माझ्या पोटमाळ्यावरती. इथे मी आज स्टडी करणार आहे आणि पोटमाळा खूप घाण होता, सगळीकडे सामान वगैरे होतं, म्हणून ही जी तुम्हाला स्पेस दिसते ती मी आता केली आहे. बाजूला मी सगळे सामान ठेवलंय, इथे बुक्स वगैरे ठेवले आणि ही जी बाजू दिसते ही आता झाडून काढायची आहे. ही बॅग वगैरे सगळी इकडे होती, आता पण त्या कोपऱ्यात टाकून दिले, म्हणजे मधला जो स्पेस आहे तो मला राहतोय खाली. हे बघा, वरती एवढं सामान आहे, इथे टाकी ऑलमोस्ट भरलेली आहे.
हा प्लेस माझा क्लीन करून झालाय आणि किती सुंदर वाटते बघा आता. बसण्यासाठी मोठा स्पेस पण झालाय. तिथे मी पुस्तकं वगैरे ठेवलेत, इथे मिक्सर, कामाच्या गोष्टी ठेवल्यात आणि हे सगळं भरून ठेवलेलं सामान आहे. इथे एकच मोठा इश्यू आहे तो म्हणजे गरमीचा. इथे खूप जास्त गरम होतं. जर तो पंखा चालू असेल आतला तर थोडीफार हवा इथे येते. आता मी पटापट अभ्यासाला सुरुवात करतोय. उद्या पहिला पेपर आहे म्हणून खूप टेन्शन आलंय. एवढे दिवस मी टेन्शन घेत नव्हतो, पण आमचे जे सब्जेक्ट आहे ते खूप हार्ड आहे. सो हा आहे माझा फायनल सेटअप. कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी लॅपटॉप ठेवलाय, याच्यावरती पी डी एफ वगैरे आपल्याला ऑन करता येतील आणि इथे बुक्स ठेवल्या आहेत ज्या मी रनिंग नोट्स काढल्यात. आता पेपर होईपर्यंत मी याच ठिकाणी बसून अभ्यास करणार आहे. पेपर आपले बारा तारखेला संपणार आहे, तोपर्यंत मी या जागेवर बसणार आहे. आणि ही जागा खूप गरम होती, पण आता गरमी होत नाही इतकी, कारण की बाहेर पाऊस पडतोय. सध्या रात्रीचे दहा वाजतात. आता मी खाली जातो, जेवतो आणि मग जेवून परत वर येतो. रोज अभ्यास न करण्याचे दुष्परिणाम आहे ते. असं येऊन इथे एका दिवसातच घंटो घंटे येऊन बसा, अभ्यास करा आणि मग लगेच उद्या पेपरला जावा. असं प्लीज करू नका. ही एक्झाम झाल्यानंतर मी कॉलेजला कंटिन्युअसली जाणार आहे आणि मग रोज अभ्यास करणार आहे. चला जातोय मी आता जेवायला. थोडी मेहनत लागते माळ्यावरती चढायला. आणि आता आपण अभ्यासाला सुरुवात करतोय. मस्तपैकी जेवण झाले, फक्त झोप लागली नाही पाहिजे. साडे अकरा बारा वाजेपर्यंत मी वाचेल आणि त्यानंतर एडिटिंग करायची आहे मला. आता हे रोजचं शेड्यूल झालंय माझं, दिवसभर ब्लॉग करा, रात्री एडिट करा. आणि रात्री एडिट करायला मला एक दीड वाजते. काल तर दोन वाजले आणि आज सकाळी लगेच मी पाच वाजता उठून रनिंगला गेलो, त्यामुळे झोपच झाली नाही आणि मी दुपारी म्हणून झोप घेतली. सकाळी आपला साडेदहाचा पेपर आहे म्हणून इतकं गडबड होणार नाहीये. लॅपटॉप पण चार्ज झालाय. सध्या रात्रीचे साडे अकरा होत आहेत आणि आता मी करतोय एडिटिंग. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.